महिला स्वराज्य यात्रेचे आयोजन नाशिकमध्ये, पोलिसांकडून परवानगी. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध निषेध नोंदवण्यासाठी नाशिकमध्ये महिला स्वराज्य यात्रा आयोजित केली जात आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात साडेचार वर्षाच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ हा कॅन्डल मार्च रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी नाशिकमध्ये विविध संघटनांच्या वतीनं काढण्यात येणार आहे. या रॅलीसाठी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी परवानगी दिली आहे. रॅली नाशिकच्या ग्रामदैवत कालिकामाता मंदिर ते शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज स्मारकपर्यंत आयोजित करण्यात आली आहे. आयोजकांनी नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक डॉक्टर, महिला आणि पालकांनी या रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन केलं. सहभागी होणाऱ्यांनी सफेद किंवा भगवा रंग परिधान करावा आणि स्वर्गवासी झालेल्या महिलांसाठी मेणबत्ती आणावी. या यात्रेच्या माध्यमातून महिलांनी सायंकाळी बाहेर पडून आपल्या सुरक्षा आणि स्वातंत्र्यासाठी आवाज उठवावा, अशी अपेक्षा आयोजकांनी केली. मुलींना शाळेत पाठवताना आणि महिलांना कामावर जाताना सुरक्षित वाटावं, असे वातावरण निर्माण करणे हे या यात्रेचे उद्दिष्ट आहे, असे महिला आयोजकांनी सांगितले. त्यांनी सरकारला नवीन कायदा बनवून दोषींना तात्काळ शिक्षा देण्याची मागणीही केली. या यात्रेत स्वराज्य जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे, छावा संघटनेचे प्रमुख विलास पांगरकर, मराठा आंदोलनकर्ते नाना बच्छाव, गडकोट संवर्धक राम खुर्दल, निलेश ठुबे, स्वराज्य महिला आघाडीच्या रेखा जाधव, राधिनी आहेर, ॲडव्होकेट स्वप्ना राऊत, समाधान चव्हाण, अजय कश्यप, विजय चुंभळे आणि समाधान जाधव यांची उपस्थिती असेल.
गेल्या अनेक दिवसांपासून आपण महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविषयीच्या बातम्या बघतोय. रोज टीव्ही चालू केल्यानंतर एकच गोष्ट दिसते की कशा प्रकारे अमानुष अत्याचार आमच्या आया बहिणींवरती केले जात आहेत. याच्याच निषेधार्थ येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी आम्ही एक पाऊल तिच्यासाठी, महिलांच्या स्वराज्यासाठी या संदर्भातील महिला स्वराज्य यात्रेचं नियोजन केलेलं आहे. कुठेतरी हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, इथल्या आया बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे. आमच्या आया बहिणींवरती जर अत्याचार होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. त्यासाठी महिलांनी स्वतः पुढाकार घेतलेला आपल्याला दिसतोय. अनेक महिला मगापासून सीपी ऑफिसला देखील होत्या. सीपी साहेबांचेही आम्ही नम्रपणे आभार मानतो की त्यांनी या रॅलीसाठी आम्हाला परवानगी दिली. कुठेतरी या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सरकारला देखील इशारा देत आहोत की तुम्ही महिलांसाठी कठोरात कठोर कायदे बनवून या दोषींवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे अशा पद्धतीचे कायदे करण्यात यावे जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या पुरुषांची मानसिकताच नको की महिलांवरती आपण अत्याचार करू शकू. कुठेतरी महिलांना थांबवण्यापेक्षा, आपल्या मुलींचे शिक्षण थांबवण्यापेक्षा या पुरुषांची जर आपल्याला मानसिकता बदलवता आली, शाळेपासनं या मुलांना महिलांचा आदर कसा करावा हे जर शिकवण्यात आलं तर अशा कारवाया, अशा प्रकारचे अमानुष अत्याचार थांबवण्यात आपण यशस्वी होऊ शकतो का, असा प्रयत्न कुठेतरी सरकारने केला पाहिजे. जर सरकारने यामध्ये कठोरात कठोर कारवाई केली नाही तर यापेक्षाही मोठं आंदोलन छेडण्यात येईल. आपण बघितलं असेल, आमच्या जवळच सिन्नर तालुक्यामध्ये देखील अशी घटना घडली. ज्या प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नाशिक भूमी आहे, इथेही अशा घटना होत असेल तर याचा निषेध निश्चितपणाने नाशिककरांनी केला पाहिजे, महिलांनी पुढे आलं पाहिजे. बदलापूरला काल परवा घटना घडली, त्या घटनेमध्ये आपण जर बघितलं, ज्या आंदोलकांनी आंदोलन केलं त्यांना चौदा चौदा दिवसाची पोलीस कोठावडी सुनावण्यात आली आणि ज्यांनी हे अमानुष कृत्य केलं त्यांना मात्र कमी दिवसाची पोलीस कोठवडी या गोष्टीमध्ये सुनावण्यात आलेली आहे. अशा जर गोष्टी होत असेल तर कुठेतरी सरकारच्या गोष्टींवरतीही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे की सरकार नेमकं काय करण्याचा प्रयत्न करत आहे. आमचं गृह विभागालाही विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर कठोर कारवाई करावी, अन्यथा यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही करू.
त्याची गडकरी चौक गडकरी चौक त्र्यंबक नाका, सी बी एस चौक ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक इथं त्या रॅलीचा समारोप होणार आहे. त्या रॅलीसाठी आम्ही नाशिक शहरातील सगळ्या बांधवांच्या, समाज बांधवांच्या महिला मुलींना आवाहन करतो की ह्या रॅलीमध्ये प्रामुख्याने महिलांवर होणारे सातत्याने जे अत्याचार आहे, मग त्याच्यामध्ये कलकत्त्यातील डॉक्टर मुलगा असेल, बाकीच्या सगळ्या आपल्या नाशिक जिल्ह्यातील सिन्नर, चांदवड ह्या नाशिक शहरात सुद्धा ह्या घटना घडलेल्या आहे. काल परवा ताजी ताजी बदलापूरची घटना पण घडलेली आहे. त्याच्या विरोधात जे निदर्शनं होत आहे, परंतु आपण याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने सगळ्या समाज बांधवांना आव्हान याच्यासाठी करतोय का सगळ्यांच्या घरात मुली आहे, बहिणी आहेत, सगळ्या शाळेसाठी, कॉलेजसाठी, कामावरती जाणाऱ्या महिला आहेत, या सगळ्यांनी एक तास फक्त रॅलीसाठी उपस्थित राहावं. आपली कॅन्डल आपण स्वतः आणावी. खास करून या रॅलीसाठी आपण ड्रेस कोड लोकांना सांगणार आहे, त्याच्यामध्ये शक्यतो व्हाईट कपडे घाला किंवा भगवे कपडे घाला. तर अशा पद्धतीने ड्रेस कोड करून आपण सगळ्यांनी या रॅलीमध्ये सहभागी सहभागी व्हावं असं आम्ही नम्र आवाहन करतो आणि थांबतो.
आपलं नाशिकचं ग्रामदैवत कालिका मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवतीर्थ हे कोर्टासमोर आहे. या दरम्यान आपल्या नाशिककर व नाशिकच्या ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थी मुलींचा आणि एकूणच महिलांचा आणि एकूणच आपल्या सगळ्या समाजातील सर्व संस्था, संघटना, सर्व जाती समुदायांचा एकत्रित असा कॅन्डल मार्च आपण नाशिकमध्ये काढतोय.
आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये बदलापूरच्या घटनेनंतर किती ठिकाणी महिला अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत आणि महिला अत्याचाराच्या घटनांची मालिका गेल्या अनेक वर्ष घडतेच आहे, मात्र अजूनही कठोर कायदा त्या संदर्भात करण्यात आलेला नाहीये. आपले लोकप्रतिनिधी आणि प्रशासन, गृह खातं यांना कुठेतरी जागा करण्याची गरज आहे, कारण महिला सुरक्षित राहिल्या तर हा देश सुरक्षित राहणार आहे. या देशामध्ये इतकी भयावह परिस्थिती तर शाळेतल्या मुलींना शाळेत पाठवायचं का नाही, इतकी भयावह स्थिती पालकांच्या मनात निर्माण झालेली. मुली शिकल्या तर कुटुंब शिकतं आणि ते साक्षर होत असतं. म्हणून आज मुलींच्या शिक्षणाचा सुद्धा आमच्या मनात भीती तयार झाली. म्हणून आम्हाला मुली सुरक्षित राहिल्या पाहिजे, महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे आणि एकूणच हा महाराष्ट्र भयमुक्त झाला पाहिजे, असं आव्हान आम्ही एकूण सगळ्या शासन, प्रशासन, गृह खात्याला करतोय. तर आमच्या सामान्य माणसाला इतकी
साठी, महिलाच्या स्व महिलांच्या स्वराज्यासाठी आणि मी तर म्हणेन स्वतःसाठी, कारण आज जे मागील महिनाभरात जे काही कृत्य वारंवार सोशल मीडियावर किंवा इतर माध्यमातून दाखवले जात आहे, त्यात लहान मुलींचा सुद्धा समावेश आहे. चार वर्षापासून ते तीस वर्षापर्यंत बांगलादेश झालं, कोल कोलकाता झालं, बदलापूर झालं, सिन्नर झालं किंवा चांदवड झालं, ह्या कुठेतरी ह्या घटना घडताना आणि ऐकायला येत आहेत. यामुळे महिलांमध्ये देखील एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आज खरोखर असा प्रश्न निर्माण झाला आहे की महिला खरोखर सुरक्षित आहे का? मग ती तिच्या कामाच्या ठिकाणी असो किंवा तिच्या घरात असो, महिलांनी बाहेर पडू नये का?
मुख्यमंत्र्यांनी आदेश करून ज्या आरोपीला जागेवर एन्काउंटर केला आणि ती दहशत झाली, तसं या महाराष्ट्रामध्ये पोलिसांना ताकद दिली पाहिजे. पोलिसांना कायद्यात बदल करून, ब्रिटिशांचे कायदे रद्द करून आपण स्वातंत्र्य दिलं पाहिजे आणि असे अत्याचार होणार नाही याच्यासाठी विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांनी एकत्र येऊन कायदा करणं गरजेचं आहे. अन्यथा राजकारण करायचं, आम्ही मोर्चे काढणार. कोपर्डीमधल्या अठ्ठावन्न मोर्चे काढले, फाशीची शिक्षा झाली तरी त्यांना फाशी झाली नाही. हे सरकारने जागं होण्याची वेळ सरकारची आहे आणि आता विरोधकांची पण आहे. सामाजिक संघटना मोर्चा काढतच असतात, हे आम्ही कर्तव्य करतच असतो, पण याची दखल विरोधी पक्ष आणि सरकारने घेतली पाहिजे. या निमित्ताने आपण सगळ्यांनी या मोर्चामध्ये यावं. स्वराज्य संघटनेचा जो ध्येय आहे त्याला सगळ्यांनी मदत करावी, सहकार्य करावं आणि एक दहशत आपण महाराष्ट्र.
वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.